नमस्कार. Way of life Shri Yajnavalkya आध्यात्मिक अन्वेषण केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्यासाठी आम्ही नेहमीच नवीन, दुर्मिळ आणि योग्य असे व्हिडिओ घेऊन येत असतो, जेणेकरून त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास उत्तम मार्ग प्राप्त होऊ शकेल, उत्तम माहिती मिळू शकेल. हा नेहमीच प्रयत्न आमचा असतो. सद्यस्थितीला नूतन संवत्सरारंभ झालेला आहे. क्रोधीनाम संवत्सर सुरू झालेले आहे. नवीन वर्षही आहे. या वर्षामध्ये विविध ग्रह विविध राशींमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. पण या नवग्रहामध्ये विशिष्ट ग्रह जो आयुष्यामध्ये विविध बदल घडवून आणतो, मग तो वैवाहिक असो, नोकरीमध्ये असो किंवा शैक्षणिक असो, या सर्वावरती अंमल करणारा, संतती उत्तम प्राप्त करून देणारा, संतती बाबतीत उत्तम फळ देणारा ग्रह म्हणजे गुरुग्रह बृहस्पती. बृहस्पती अर्थात ज्या राशीमध्ये असतो त्या राशीपासून विविध राशींना फलदायकता प्रदान करत असतो. म्हणून या नवीन संवत्सरामध्ये आत्ता मे महिन्यामध्ये गुरु संक्रमण बदलत आहे. सद्यस्थितीला गुरु मेष राशीमध्ये आहे आणि तो वृषभ राशीमध्ये जाणार आहे. म्हणून वृषभ राशीमध्ये गेल्यानंतर या वृषभपासून मेषपर्यंत पुन्हा येणाऱ्या राशीवरती गुरुग्रहाचा प्रभाव, गुरुग्रहाचे फळ, गुरुग्रहाचा पुण्यकाळ, गुरुग्रहाची उपासना, गुरुग्रह हा कोणत्या राशींना किती प्रमाणामध्ये कसे फळ देईल, ह्या सर्वांची जर आपल्याला माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत पाहावा. त्याचप्रमाणे आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही दुर्मिळ माहिती सर्वांपर्यंत प्राप्त होईल. आणि सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. सर्वांना आनंद प्राप्त होईल, सुख प्राप्त होईल, पीडेपासून ते मुक्त होतील. नवीन संवत्सरामध्ये गुरुग्रह हा मेष राशीमधून अर्थातच 1 मे 2024 चैत्र कृष्ण अष्टमी बुधवार या दिवशी गुरुग्रह मेष राशीमधून वृषभ राशीमध्ये प्रवेश करीत आहे. साधारण दुपारी 12:56 बृहस्पती हा वृषभ राशीमध्ये जाणार आहे.
अनुक्रमे जर लक्षात घ्यायचे म्हटले तर कुंभ राशीला चौथा, तुळा राशीला आठवा आणि मिथुन राशीला 12वा हा गुरुग्रह असणार आहे. त्यामुळे या राशींनी जास्त करून गुरुची उपासना करणं गरजेचं आहे. तो पीडादायक असणार आहे. त्याचप्रमाणे गुरुग्रह वृषभ राशीला पहिला, मीन राशीला तिसरा, धनु राशीला सहावा आणि सिंह राशीला दहावा येत असल्याने काही चिंता, काही कष्ट या राशींनासुद्धा प्राप्त होण्याची शक्यता असल्याने यांनीसुद्धा जप उपासना करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे राशीनुसार पाद आणि फळं सांगितलेले आहे. जसे मिथुन, तुळा आणि कुंभ या तिन्ही राशींना गुरुग्रह लोहपादाने येत आहे, त्यामुळे कष्टदायकता असणार आहे या राशींना. मेष, कर्क आणि वृश्चिक यांना ताम्रपादाने येणार आहे, म्हणून श्रीप्राप्ती, दुःखदायकता कमी मात्र श्रीप्राप्ती आहे. श्री यानी की लक्ष्मी, श्री म्हणजेच लक्ष्मी. सिंह, मकर आणि मीन यांना सुवर्णपादाने येणार आहे. सुवर्णपादाने जर येत असला तर गुरुग्रह काही प्रकारची चिंता निर्माण करू शकतो. आणि वृषभ, कन्या आणि धनु यांना रौप्य पादाने येणार आहे. हा शुभफलाची प्राप्ती करून देतो. शुभाशुभ फले ही फक्त गुरुराशी बदलाबरोबर इतरही गोष्टीवरती अवलंबून आहे. अर्थातच 12 राशीच्या बऱ्याच व्यक्ती असू शकतात, म्हणून ज्या जातकाची जन्मकुंडली, नक्षत्र, दशाकाल, गोचर भ्रमण याप्रमाणे गुरुग्रहाच्या भ्रमणाचा त्या जातकावरती होणारा परिणाम हा भिन्न असू शकतो. पण प्राथमिकतया आम्ही ज्या तुम्हाला सांगितले त्या त्या राशींना तो तो त्या त्या पादाने येऊन कष्टदायकता, पीडा निर्माण करू शकतो. चौथा, आठवा आणि 12वा गुरु हा लाभदायक नक्कीच नाही, म्हणून या ग्रहाची उपासना करणं गरजेचं आहे. गुरु हा सर्वांवरती उत्तम कृपा करू शकतो, म्हणून या 1 मे 2024 चैत्र कृष्ण अष्टमी या दिवशी जेव्हा गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे त्या राशी बदलाच्या वेळेस काही पुण्यकाळ सांगितलेला आहे आणि या पुण्यकाळाच्या वेळी ज्यांना तो पीडा देणारा आहे म्हणजे चौथा, आठवा, 12वा किंवा 1, 3, 6, 10 जे मगाशी आपण सांगितलं त्यांनी उपासना करावीच, परंतु 12ही राशीच्या व्यक्तींनी त्या पुण्यकाळामध्ये जर गुरुग्रहाची उपासना केली तर तो गुरुग्रह उत्तम फल देऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्यांना पीडादायक देणार आहे त्यांनी गुरुग्रहाची उपासना 13 महिने विशिष्ट काळावरती गुरुवारी गुरुची नक्षत्र असताना उत्तम पर्वकाळावरती कराव्यास हरकत नाही, कारण गुरु हा उत्तम फलदायकता देऊ शकतो. 1 मे 2024 चैत्र कृष्ण अष्टमी या दिवशी गुरु 12 वाजून 56 मिनिटांनी जरी राशी बदल करत असला तरी त्याचा पुण्यकाल आहे सकाळी 11 वाजून 5 मिनिटे ते म्हणजे तिथून सुरुवात होतो तो 2 वाजून 43 मिनिटांपर्यंत. या पुण्यकाळामध्ये गुरुची विशिष्ट उपासना सांगितलेली आहे. लवकरच आम्ही आपल्यासाठी गुरुसाठी किंवा आपल्यासाठी गुरुची उपासना कशी करावी, कोणता जप करावा, काय दान करावे पीडा परिहार होण्याकरता लवकरच आम्ही घेऊन येणार आहोत. धन्यवाद. देवानांच ऋषीणांच गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पती. लवकरच गुरु उपासना, गुरुचे दान, गुरु पीडा परिहार होण्यासाठी व्हिडिओ लवकरच आपणापर्यंत येईलच. तो व्हिडिओ आम्ही पोस्ट केल्यानंतर आपल्याला जर नोटिफिकेशन प्राप्त हवी असेल तर आपण आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे आपल्याला लवकरच नोटिफिकेशन येईल. धन्यवाद आमचा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिल्याबद्दल. ओम बृहस्पतये नमः.